पूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न शाळा करत असते. मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि पहिलीच्या दोन्ही वर्ग शिक्षकाच्या वतीने मी आपल्याला शब्द देतो की आपल्या मुलांना गुणवत्तापूर्व, दर्जेदार आणि सातत्यपूर्ण शिक्षण मिळेल याची हमी ही शाळा इथून मागेही देत होती. त्याचा परिणाम आज आपल्या गावातील अनेक लोक उच्च पदावर आहेत, ते इथेच शिकलेले आहेत आणि कोण कुठे मुलगा टाकतोय हे महत्त्वाचं नाही, तर तुमच्या मुलाला दर्जेदार शिक्षण कोण देऊ शकतं हे लक्षात घेऊन आपल्या मुलाच्या भवितव्याची काळजी करा. पण एक लक्षात ठेवा, सरांनी सांगितल्याप्रमाणे रथाचे दोन चाक आहेत, एक चाक आम्ही दोघं आहोत, पण एक चाक तुम्ही आहोत. एक चाक जरी चिखलात रुतलं तरी गाडी पुढे जाणार नाही. त्याच्यामुळे आमच्याकडून तर रथाचं चाक गुंतणार नाही, पण तुमच्याकडून चिखलात रथाचं चाक रुतणार नाही याची काळजी आणि शब्द तुम्ही आम्हाला द्यायचा आहे. म्हणजे तुमच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही त्यांच्या पंखात बळ भरू आणि नक्कीच तुमच्या मुलांना एक सुजाण नागरिक, सक्षम नागरिक बनवण्याचा प्रयत्न आमच्या शाळेकडून होईल असं मी तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.